आज आपण पारंपरिक पद्धतीने श्रीखंड कसं बनवायचं त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे श्रीखंड पातळ होऊ नये आणि आंबटसुद्धा होऊ नये त्यासाठी काय काय टिप्स सांगितलेल्या आहेत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असे श्रीखंड जर तुम्ही एकदा घरी बनवाल तर तुम्ही मार्केटमधून कधीच श्रीखंड विकत आणणार नाही, एवढी सोपी आणि साधी रेसिपी आहे. त्यासाठी आपण इथं एक लिटर दूध आहे ते फुल क्रीम घेतलेलं आहे. आता ते उकळून थंड करून घेतलं आणि त्यामध्ये दोन चमचे आपण विरजण घातलेलं आहे. थोडंसं कोमट असताना त्यामध्ये दोन चमचे विरजण घालायचं आहे आणि हे दोन तास असंच ठेवून द्यायचं. आता दोन तासानंतर तुम्ही बघू शकाल की किती छान असं आपलं दही जमा झालेलं आहे. अशाच प्रकारे दही जमा होणं गरजेचं असतं. घट्ट असं दही जमा झालेलं आहे. आता हे काय करायचं आहे, आपण एक सुती कापड घ्यायचं आहे, त्यावरती घट्ट बांधून ठेवायचं आहे. आता जर तुम्हाला वाटत असेल की दही आंबट झालेलं आहे तर चक्का बांधताना त्यामध्ये एक चमचा साखर घाला, म्हणजे आपला चक्का आंबट होणार नाही. आता हे असंच निथळत ठेवायचं आहे. एखाद्या हँगरला तुम्ही हे अडकून ठेवू शकता. आता चार तासानंतर बघा आपलं घट्ट असा चक्का बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला चक्का बनवून तयार झालेला आहे. त्यातील संपूर्ण पाणी हे चार तासानंतर निघून गेलेलं आहे. आपण ते हँगरला अडकवलं होतं. आता बघा हे काय करायचं आहे, पुरण यंत्राच्या जाळीतून काढायचं आहे, म्हणजे एकदम मऊसूद आपला चक्का बनवून तयार होईल आणि त्यात आपल्याला साखर व्यवस्थित मिक्स करता येईल. अशाच पद्धतीने तुम्ही जर श्रीखंड घरी बनवाल तर एकदम सुंदर मार्केटपेक्षाही छान असं श्रीखंड बनवून तयार होईल. संपूर्ण आपण चक्का जाळीतून काढून घेतलेला आहे. बघा किती छान असा घट्ट चक्का बनलेला आहे. आता तो जाळीला अशा प्रकारे लागलेला आहे. तो संपूर्ण चक्का आपण व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. अजिबात नाश करायचं नाही आणि सगळा व्यवस्थित चक्का आपण काढून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, हा चक्का असा बनलेला आहे. दोन वाटी चक्का असेल तर आपल्याला दोन वाटी पिठी साखर लागणार आहे. आता एका मिक्सरच्या जारमध्ये आपण साखर घातलेली आहे, त्यामध्ये आपण दहा ते बारा वेलची घातलेली आहे, त्यानंतर दहा ते बारा काजू आणि बदाम घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स त्यामध्ये घालू शकता. आता हे अशा पद्धतीने आपण पावडर बनवून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये दोन वाटी साखर मिक्स करून घेणार आहोत.
आता हे सर्व आपण हातानेच करायचं आहे. जर तुम्ही ही प्रोसेस मिक्सरमध्ये कराल तर आपलं श्रीखंड हे पातळ बनेल, त्यामुळे अशाच पद्धतीने आपण हाताने ही साखर मिक्स करायची आहे. तुम्ही जर ही पद्धत वापरून जर श्रीखंड घरी बनवले तर तुम्ही बाहेरचं श्रीखंड कधीच विकत आणणार नाही. एवढं सुंदर असं श्रीखंड बनवून घरच्या घरी तयार होतं आणि खायलासुद्धा खूप रुचकर लागतं. आपण हे श्रीखंड पुरीसोबत खूप सुंदर लागतं. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आता बघा, आपली संपूर्ण साखर त्यामध्ये मिक्स झालेली आहे, तरीसुद्धा आपलं श्रीखंड असं घट्ट असं तयार झालेलं आहे. आता हे थंड करण्यासाठी दोन तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि नंतर पुरीसोबत सर्व करायचं आहे. आता विकतचं जो बाऊल मिळतो श्रीखंडाचा त्यामध्येच तुम्हाला मी हे सर्व करून दाखवत आहे, कारण की आपलं किती श्रीखंड बनलं ते पण आपल्या लक्षात येईल. जवळजवळ अर्धा किलो श्रीखंड आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मस्त असं श्रीखंड तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कसं झालं ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झटपट होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.